विधानसभा निवडणुका पार पडल्या आणि आता चाहूल लागलेली आहे ती स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची. मात्र या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लांबणीवर पडल्या आहेत. पुढची सुनावणी ही 25 फेब्रुवारीला होणार आहे. आज या संदर्भातली सुनावणी होणार होती, मात्र आता या निवडणुका लांबणीवर पडल्या असल्याचं समजतंय. पुढची सुनावणी 25 फेब्रुवारीला केली जाणार आहे. 20 पेक्षा जास्त याचिका या संदर्भात दाखल करण्यात आल्या होत्या. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लांबणीवर पडलेल्या आहेत. आज खरं तर याचा निकाल येणं अपेक्षित होतं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या बऱ्याच वर्षांपासून झालेल्या नाहीयेत आणि त्या व्हाव्यात आणि त्यासाठीची आज या संदर्भातला निर्णय लागणार होता, मात्र तो निर्णय आता लांबणीवर पडलेला आहे. 25 फेब्रुवारीला पुढची सुनावणी होणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शुभम, खरं तर सगळ्यांनाच विधानसभा निवडणुका झाल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची चाहूल लागली होती आणि एप्रिल मे मध्ये निवडणुका होतील असं फडणवीसांकडून सुद्धा सांगण्यात आलं होतं, मात्र अजूनही याचा निर्णय होत नाहीये. आज खरं तर निर्णय लागेल अशी अपेक्षा होती, मात्र तोही आता 25 फेब्रुवारी पर्यंत आपल्याला थांबावं लागणार आहे या निर्णयासाठी.
अर्थातच जान्हवी, आज जी आहे सुनावणी होणार होती. जस्टिस सूर्यकांत आणि कोटेश्वर सिंग यांच्या खंडपीठासमोर आज
शुभम, आपला आवाज नीट येत नाहीये.
25 फेब्रुवारी ही तारीख देण्यात आलेली आहे. जान्हवी, माझा आवाज येतोय?
जी येतोय, आता बोला.
जान्हवी, आपण बघू शकतो की राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका संदर्भातील प्रलंबित खटल्याची आज जी आहे सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार होती.
शुभम, मी एका मिनिटासाठी आपल्याला थांबवते.
जस्टिस